मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं?
मग काय मंडळी, सणवाराचे दिवस सुरू आहेत, भरपूर गोडधोड खाण्यात येतं ना, पण असं गोडधोड खाल्लं की असं वाटतं काहीतरी चटकदार झणझणीत खावं. म्हणून मी आज भुरका करणार आहे. भुरका हा तसा पारंपरिक पदार्थ, पण भुरक्यामध्ये असतो लसूण. मी विचार केला की जे लोक सणावारामध्ये कांदा लसूण खात नाहीत त्यांच्यासाठी बिना कांदा लसणाचा तीळ कढीपत्त्याचा भुरका बनवायचा. चला बनवूया तीळ कढीपत्त्याचा भुरका. आता गरम झालेल्या पॅनमध्ये तेल घालते, तीळ घालते,
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं?
एकदमच करपू द्यायचं नाही खूप. कढीपत्ता घालायचे, हळद.
मला सांगा,
गॅस बंद करते मी आता. हिंग, कोथिंबीर. गॅस सुरू करून परत थोडं परतून घेते. आता परत मी गॅस बंद केला. छान खमंग परतून झाल्यानंतर मिरची पावडर घालते, मीठ घालते, आमचूर पावडर, थोडीशी साखर. झाला आपला भुरका तयार. सर्विंगसाठी आता मग बाउलमध्ये काढते.
सुख म्हणजे नक्की काय असतं?